भुसावळ शहरात तीन उपद्रवींचे एमपीडीए, बारा जणांचे हद्दपारीचे प्रस्ताव तयार. शहरातील उपद्रवी व्यक्तीविरोधात पोलीस प्रशासनाने महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातभट्टीवाले, स्मगलर आणि धोकादायक व्यक्ती एमपीडीए कायद्याअंतर्गत हद्दपारीचे प्रस्ताव तयार करण्याचे काम वेगात सुरू केले आहे. यात बारा जणांचे हद्दपारीचे तर तीन जणांचे एमपीडीएचे प्रस्ताव तयार करण्यात आले. आगामी निवडणुकापूर्वी या उपद्रवींना जिल्ह्याबाहेर पाठवण्याची तयारी सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. बाजारपेठ पोलीस ठाण्याने नऊ हद्दपारीचे प्रस्ताव तर एक एमपीडीएचा प्रस्ताव तयार केले आहे. शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन उपद्रवीचा हद्दपारीचा प्रस्ताव तयार, दोघांविरोधात एमपीडीए कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करण्यात आले आहे. या कारवाईमुळे शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. निवडणुकींच्या तोंडावर अशा प्रकारची कठोर कारवाई गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी महत्त्वाची मानली जात आहे. पोलीस प्रशासनाने ही मोहीम अधिक तीव्र करण्याचे संकेत दिले आहेत. डीवायएसपी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे, बाजारपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांच्या कार्यक्षेत्रातील त्या उपद्रवींविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती संकलित करीत त्यांच्या विरुद्ध एमपीडीए तर काही जणांविरुद्ध हद्दपारीचे प्रस्ताव तयार केले आहे. या प्रस्तावांवर डीवायएसपी कार्यालयात संबंधितांचे म्हणणे ऐकून घेतले जात आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.